मित्रांनो, लाडकी बहीणचा फॉर्म भरणे झाले बंद असा मेसेज येतो आहे, कारण आपण आता जर नवीन फॉर्म भरायला गेलं तर त्याला वेगळाच एरर येतो आहे, ज्याच्यातून तुम्ही फॉर्म भरू शकत नाही. तर का भरू शकत नाही, त्याचं काय कारण आहे, त्याच्याबद्दल आपला हा सांगणारा पूर्ण व्हिडिओ. नमस्कार, मी रोहन, स्वागत आहे आपल्या Purva Infotechमध्ये. तर जसं की आपण 1 ऑगस्टपासून म्हणजेच मागील एक पूर्ण महिना पोर्टलवरून फॉर्म भरत होतो, ज्याच्यामध्ये लॉग इन करून आपण स्वतःचा युजर ID बनवून त्याच्यातून आपण फॉर्म भरत होतो. परंतु काही असे महाभाग होते ज्यांनी याचा गैरफायदा घेतला. म्हणजे स्टार्टिंगला आपण आधारच्या व्हेरिफिकेशनवरून फॉर्म भरत होतो, तेव्हा आधारच्या नंबर टाकल्या टाकल्या तुम्हाला मेसेज येत होता, ऑलरेडी सबमिट केलं आहे किंवा नाही. आणि त्याचप्रमाणे आधारच्या नंबरवरून OTP टाकला तर डेटा ऑटोमॅटिक आधार कार्डचा घेत होता. परंतु 15 तारखेपासून सरकारकडून OTPचा ऑप्शन गायब करण्यात आला, ज्याच्यामध्ये खूप स्लो होत होतं सर्व्हर आणि त्यांनी पूर्ण ओपन प्लॅटफॉर्म ठेवलेला होता, ज्याच्यामध्ये तुम्ही फक्त आधार नंबर एंट्री करायचा, पूर्ण माहिती भरायची आणि फॉर्म भरायचा. त्यामुळे काही लोकांनी त्याचा गैरफायदा घेतला. एकाच माणसाने 25-30 फॉर्म भरल्याचे आपण न्यूजला आपण वाचलं असेल, ज्याच्यामध्ये एका माणसाने 25 ते 30 फॉर्म भरून त्याचा बेनिफिट देखील घेतलेला आहे. त्याच्यावर सरकार कारवाई करणारच आहे. ज्यांनी याचा फायदा घेतला आहे त्याचा आधार नंबर ट्रॅक करून त्यांना ट्रॅक करून त्याचे पेमेंट वसूल करतील माघारी, तो वेगळा पॉईंट आहे. परंतु याची दखल घेत सरकारने असा फ्रॉड परत होऊ नये म्हणून आपल्याकडून फॉर्म भरणंच बंद केलेलं आहे. जसं तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, तुम्ही जर नवीन फॉर्म भरायला गेला, जसं तुम्ही तुमच्याकडे जर आधीचा युजर नेम असेल तो युजर नेम तुम्ही टाकला आणि लॉग इन केला आणि नवीन नवीन ॲप्लिकेशनसाठी जर फॉर्म भरायचा ऑप्शनला क्लिक केला, फॉर्म सगळा ओपन होतो तुम्हाला. तुम्ही पूर्ण डेटा पण भरता, तुमचं नाव, डेट ऑफ बर्थ, तुमचं लग्न झाले नाही, तुमच्या वडिलांचं नाव, माहिती तुम्ही भरून झाली, खाली तुमचा ॲड्रेस येणार आहे, जिल्हा, तालुका, गाव, सगळी माहिती तुम्हाला भरू शकता तुम्ही, काही तुम्हाला प्रॉब्लेम नाही. शेवटला तुम्ही बँक डिटेल पण अपडेट करा तिथं. आणि ते अपडेट केल्यानंतर जेव्हा शेवटला तुमचे डॉक्युमेंट अपडेट करायचा ऑप्शन येतो, तेव्हा देखील डॉक्युमेंट देखील अपलोड होतात सगळे. तुम्ही अर्ज सबमिट करायचा ऑप्शन क्लिक केल्यानंतर सगळं होतं. आणि लास्टला जेव्हा तुम्ही कॅप्चा टाकून फायनल सबमिटला क्लिक करता तेव्हा तुम्हाला सगळ्यात मोठा एरर येतो वरती, तिथं लिहून येतं की तुम्ही नवीन ॲप्लिकेशन करू शकत नाही. नवीन ॲप्लिकेशन करण्यासाठी तुम्ही अंगणवाडी सेविकांना भेट द्या. म्हणजे आता कुणीही तो ऑनलाईन डायरेक्टली ॲप्लिकेशन करू शकणार नाही आहेत. सध्या तरी अंगणवाडी सेविका यांना जो ID दिलेला आहे ॲप्लिकेशन करण्याचा ऑथॉरिटी दिलेली आहे, त्यांच्याकडून हा फॉर्म भरला जाणार आहे. आता तसंही भरपूर लोकांचे फॉर्म राहिलेले नाही आहेत, महिलांनी खूप घाई करून फॉर्म भरून झालेले आहेत. परंतु ज्यांचे फॉर्म राहिले असतील त्यांना आता बाहेरून कुठूनही फॉर्म भरता येणार नाही आहे. त्यांना डायरेक्टली अंगणवाडी सेविका यांच्याकडे जाऊन फॉर्म भरणं कंपल्सरी केलेलं आहे. आता याच्यात चेंजेस काय होतात ते बघूया. जर परत प्लॅटफॉर्म ओपन केला नॉर्मल लोकांसाठी, जे आता सिस्टीममध्ये त्रुटी होती ज्याच्यातून एकाच माणसाने 25-30 फॉर्म भरून त्याचा फायदा घेतला, ते त्रुटीला कसा आळा घालता येईल हे जर गव्हर्नमेंटने ठरवलं, त्यातून जर फॉर्म भरून दिला आपल्याला, तर उत्तमच आहे. त्यात सोल्युशन काढून पहिल्यासारखं जर आधार कार्डचा OTP base केला तर आपल्यासाठी तो फॉर्म परत ओपन होईल. पण सध्या तरी तो फॉर्म आपल्यासाठी बंद आहे. फक्त अंगणवाडी सेविकाच करू शकतात. त्यामुळे ज्यांचा राहिला असेल त्यांनी अंगणवाडी सेविकांना कॉन्टॅक्ट करा आणि फॉर्म भरून घ्या. ही होती नवीन अपडेट. याच्यात काही चेंजेस झाले तर आपण तुम्हाला वेळोवेळी कळवण्यात येईलच. त्यामुळे तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ठेवा, म्हणजे हे आणि असेच नवीन काही व्हिडिओ आणि नवीन माहिती येईल, सर्वात आधी तुमच्याजवळ पोहोचेल. धन्यवाद. जय महाराष्ट्र.